शिंदे गटात गेल्यावर धंगेकरांची कोणती कामं मार्गी लागतील, कसब्यातील कोणती कामं होणार आहेत असा सवाल संजय राऊतांनी केलाय. प्रतिभा धंगेकर यांच्या व्यावसायिक जागेवरती वक्फचा दावा निर्माण केला. पक्षांतर करण्यासाठी अशी आर्थिक कोंडी केली जाते असाही दावा राऊतांनी केलाय. दरम्यान संजय राऊतांनी लोक का सोडून जात आहेत याचं आत्मपरीक्षण करावं, याउलट एकनाथ शिंदे चोवीस तास लोकांना भेटतात अशी प्रतिक्रिया खासदार नरेश म्हस्के यांनी दिली आहे.
मला कळत नाही शिंदे गटात गेल्यामुळे महाराष्ट्रातली किंवा त्यांच्या कसबा पेठेतली कोणती विकास कामं मार्गी लागणार आहेत. एखाद्याने प्रवेश करावा म्हणून त्याची आर्थिक कोंडी केली जाते आणि त्याच्यावरती काही जुनी प्रकरणं असली त्याचा दबाव आणला जातो. ही एक साधारण सिस्टीम पक्षांतराच्या मागे लागलेली आहे. Ravindra Dhangekar खरोखर का गेले हे त्यांनी खरं म्हणजे त्यांचे जे कोणी दैवत असेल त्याला स्मरून सांगायला पाहिजे की मी खरोखर विकास कामासाठी गेलो की कसबा मतदारसंघात गणेश पेठेतील एक जागा आहे, ती प्रतिभा Ravindra Dhangekar आणि इतर पार्टनर यांच्या नावावर आहे.
संजय राऊत, पहिलं आत्मपरीक्षण करा. तुमचे पक्षप्रमुख कधी कोणाला भेटतात का? कधी त्यांना डायरेक्ट मातोश्रीला कोणाला जा जाता येतं का? तुमच्यासारख्या चमच्यांची गरज आणि पीएनची गरज त्यांना भेटण्याकरता लागते. या उलट एकनाथ शिंदे साहेब चार चार वाजेपर्यंत काम करतात. मुख्यमंत्री असताना सुद्धा सकाळी पाच पाच वाजेपर्यंत लोकांना भेटायचे. अहो, याचं कधीतरी आत्मपरीक्षण करा की लोक तुम्हाला का सोडतायत. तुमची भांडूपमधली मंडळी आधी स्वतःच्या बुडाखाली काय आहे, काय जळतंय याचा विचार करा आणि मग एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करा.